ए बाबा, ते बंद कर, बंद करायचं, बाहेर थांबायचं. यांना बाहेर काढा तिकडं. काय काय कोण प्रकाश बाबू, बाहेर थांबायचं, चला बाहेर थांब.
दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी कळवण पंचायत समिती कार्यालयात एक धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे, पेसा मोबालायझर आदिवासी महिला यांनी केलेल्या तक्रारीची विचारपूस करण्यासाठी कळवणचे गट विकास अधिकारी निलेश पाटील यांच्या दालनात आदिवासी महिला गेल्या असता त्यांना राग अनावर होऊन आदिवासी पेसा मोबाईल मोबालायझर महिला यांना अरेरावी व दमबाजी करत, तुम्हाला एकदा सांगितले तर समजत नाही का? सारखं सारखं माझ्याकडे काय येता? जा तुम्हाला कुठे जायचं ते सीओ कडे जा, नाहीतर अजून कुठे जा. प्रत्येक वेळेस येऊन गर्दी करू नका, नाहीतर पोलिसात देईन असा सज्जड दम देत महिलांना ऑफिसच्या बाहेर काढले आहे, असा आरोप तक्रारदार महिलांनी केला आहे. तसेच तक्रारदार महिलांनी पत्रकाराकडे गेलेल्या मागणीनुसार पत्रकार त्या ठिकाणी बातमी संकलन करीत असताना महाशय निलेश पाटील यांनी पत्रकाराला अर्वाच्य भाषा वापरत काढा याला बाहेर अशा प्रकारे हीन दर्जाची वागणूक पत्रकाराला दिली आहे. खरं तर बीडीओ साहेबांना बातमी संकलन करण्यासाठी कॉल करून सूचित करूनही पत्रकाराला अशा प्रकारे वागणूक दिली आहे. म्हणून पत्रकारांनाच अशा प्रकारे बीडीओ साहेब वागणूक देत असतील तर कळवण तालुक्यात जनतेला कशी वागणूक मिळत असेल असे या व्हिडिओतून निष्पन्न होत आहे. याबाबत उद्या दिनांक तीन जुलै रोजी संपादकीय विभाग जिल्हा परिषदेच्या सीओ मित्तल मॅडम यांच्याकडे निलेश पाटील यांची तक्रार करून कारवाईची मागणी करण्यात येणार आहे. पत्रकारांना माहिती मिळाल्यानंतर त्यांचे काम करत असतो, त्यांच्या कामात कोणत्याही अधिकाराने आडकाठी करू नये किंवा पत्रकाराला स्तोत्र विचारण्याचा अधिकार कोणालाही नाही. तसे झाल्यास तो अधिकारी शिक्षेस पात्र होईल असे स्पष्ट आदेश न्यायालयाचे असून देखील पत्रकारांना अशा प्रकारे वागणूक का दिली जाते किंवा अशा मुजोर अधिकाऱ्यांना चाप का बसत नाही हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. झालेल्या प्रकाराबाबत लवकरच आदिवासी संघटना व पत्रकार संघटना बीडीओ निलेश पाटील यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे बोलले जात आहे. तक्रारदार आदिवासी महिलांनी देखील सांगितले की आम्हाला जोपर्यंत या प्रकारात पेसा तालुका समन्वयक मीरा पाटील यांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. तसेच मीरा पाटील यांना बीडीओ निलेश पाटील हे कारवाई न करता पाठीशी घालत आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याकडे तक्रार करू, तसेच ग्रामविकास मंत्र्याची देखील भेट घेऊन संबंधित बीडीओ व पेसा तालुका समन्वयक मीरा पाटील यांच्यावर कारवाईची मागणी करू असे सांगितले आहे. म्हणून घडलेल्या धक्कादायक प्रकाराबाबत प्रशासन बीडीओ निलेश पाटील व पेसा तालुका समन्वयक मीरा पाटील यांच्यावर काय कारवाई करते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, कळवण.